नमस्कार, मी Dr Kashmira Jathar मनाचे श्लोक क्रमांक एकशे एकतीस ते एकशे पस्तीस सादर करते आहे. भजाया जनी पाहता राम येकू, करी बाण येकू, मुखी शब्द येकू, क्रिया पाहता उधरे सर्व लोकू, धरा जानकी नायकाचा विवेकू, विचारूनी बोले विवंचूनी बोले, तयाचे निसंतप्त तेही निवाले, बरे शोधल्या वीण बोलो नको हो, जनी चालणे शुधने मस्त राहो, हरिभक्त विरक्त विज्ञान रासी, जेणे मानसी स्थापिले निश्चयासी, तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे, तया भाषणे तुष्ट संदेह मोडे, नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी, नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा, यही लक्षणी जाणीजे योगी राणा, धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची, बळे भाव सद्बुद्धी सन्माद लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. रामबाण उपाय हा वाक्प्रचार आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. हा असा उपाय ज्याने समस्येचं निराकरण होणार हे निश्चित. हा वाक्प्रचार रामाचं सामर्थ्यच अधोरेखित करतोय नाही का? असा हा सामर्थ्यवान बलशाली एकमेव सीतापती राम. या रामाची भक्ती करायची म्हणजे काही नियम हे मात्र आपल्याला पाळायलाच हवेत. त्यासाठी रामदास स्वामी सांगतायत की आपलं वागणं बोलणं हे नेहमीच विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्वक हवं. त्याचबरोबर समोरच्याच्या विचारांचा आदर करणारा मवाळपणाही तिथे हवा, क्षमाशीलता हवी. जेव्हा हे असं आपलं वागणं बोलणं असेल तेव्हा आपल्यासमोर कितीही संतापी आक्रस्ताळी व्यक्ती असो, आपण तिच्याशी संवाद साधू शकू, तिला शांत करू शकू. रामभक्तीत राग, गर्व, लोभ यांना स्थान नाही. षड्रिपूंवर ज्यांनी विजय मिळवला, क्षमा, शांती, दया यांचं महत्त्व ज्यांनी जाणलं तो खरा योगी.
खरा रामभक्त, त्याच्याकडे ज्ञानाचं अगदी भांडार जरी असेल तरी मन हे अनासक्त असतं, कारण त्या मनाला एकच आस आणि ती म्हणजे रामाची. परमेश्वर भक्तीत गुंतलेलं मन हे कधीही वायफळ गोष्टींकडे आकर्षित होत नाही. आणि रामदास स्वामी आपल्याला पदोपदी सांगतायत की अशा सज्जन व्यक्तींच्या संगतीत आपण राहायला हवं, जेणेकरून आपल्या दुष्प्रवृत्तींना आळा बसेल. उगाच निष्कारण शंका कुशंका आपल्या मनात येणार नाही. देवाची प्रार्थना करताना आपण नेहमी म्हणतो की देवा मला चांगली बुद्धी दे. ही चांगली बुद्धी, सद्बुद्धी आपल्याला लाभेल, त्यातून चांगला मार्ग आपल्याला सापडेल. आणि मग असं हे चांगल्या विचारांनी प्रवृत्तींनी नटलेलं खंबीर मन, या मनाला क्रूर अशा काळाचं कसलं आलंय भय. जय जय रघुवीर समर्थ.